हे माझंच आहे, हे पण माझंच आहे आणि हे पण. फक्त तिळगुळ तुम्ही दोन दोन वाटून घेऊ शकता हा सगळे.
आणि गोडच बोल.
गोड नाही बोल.
गोड बोल ना मग बघ.
Hello everyone, welcome back to our channel. आणि जसं की मी तुम्हाला लास्ट ब्लॉगमध्ये बोलले होते की घरामध्ये लिकेजचं काम चालू आहे, तर आज पण काम चालू आहे. हे जे कामगार आहेत ते आलेले आहेत, सकाळपासून चालू आहे काम, 10 वाजल्यापासून. आणि त्याच्यामुळे ब्लॉग स्टार्ट करायला पण उशीर झालेला आहे. आणि काम वगैरे कसं चालू आहे ते तुम्हाला दाखवते नंतर. तर त्याचसोबत सोसायटीमध्ये आमच्या आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे संध्याकाळी, तर तिकडे पण जाणार आहे. आता पोरं जे आहेत मस्त खेळत बिळत आहेत, तर तुम्हाला दाखवते. आणि आज हळदी कुंकू असल्या कारणाने मला जेवढं होईल तेवढं मी शूट करण्याचा प्रयत्न करेन आणि तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. जास्त काही जमेल असं वाटत नाही आहे मला, सो जेवढं जमेल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे नक्की आज. सो चला मग पोरं काय करते ते तुम्हाला दाखवते आणि काम कुठेपर्यंत आलं आणि कसं चालू आहे ते पण दाखवते. चला, काय चाललंय, काय चाललंय?
मला ना दे.
काय देत नाहीये तुला विहान? दे तिला.
माझा ना.
तुझं आहे मग तुला ते
अरे माझा आहे. मला खेळायचं.
हे दे रे तिला पण, तिला पण खेळायचं ना, दे तिला पण.
तो उससे खेला बोला, उससे खेला बोला. अरे मेरा, अरे ये मेरा वाला, तेरा वाला वो है, ठीक है ना? मेरा वाला वो.
बापरे, स्लाईम खेळायला लागलाय. कसं असतं बघू, चपाती बघू करून त्याची चपाती कशा करायचं, असं करायचं.
असं नाही करायचे.
अरे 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 अरे, अशी चपाती.
निघलं.
<laughs> चपाती आहे का काय पुरी आहे, काय आहे ती?
नाही करायचे. नाही माहिती.
नाही माहिती.
चला असं असं दात लावून दिलं आणि असं दात निघतं.
<laughs> असं निघतं.
हा.
अच्छा, दोघांचं मस्त खेळणं चाललंय.
हा.
वाव,
आता सगळं आहे.
असं करायचं सगळं.
हा.
भाजी कुठे आहे? चपाती केली तर भाजी नाही त्याला.
नाही.
अरे बापरे,
हिवाळी भाजी दातची.
अच्छा ते डॉट भाजी आहे. <laughs>
हा.
अरे देवा, किती घाण करून टाकलंय ते. चांगलं होतं सगळं खराब करून टाकलंय लोळून लोळून.
काहीच नाही, असंच आहे. आम्ही परत भरून टाकणार.
असंच आहे.
हा.
अरे बाबा,
आणि दुसरं वालं.
खेळा खेळा. कौशीचं काय चाललंय? काय करतोय?
अभ्यास अबकस.
अभ्यास करायला लागलाय. अरे बापरे, तिकडे दोघं खेळायला लागले आणि तू अभ्यास करतोय.
हा.
वाव.
खेळायला भेटत नाही आहे.
अभी आखिरी होल रही है ना?
आखिरी नहीं हो गया, सब हो गया हुआ है, खाली ऊपर ट्राई मार रहे हैं। ऊपर जो है यहाँ पर ढीला है, पानी फेंक रहा है, ज़्यादा खिला तो खा रहा है, ज़्यादा खिलाने के ये भी है ज्वाइंट कमजोर है, फिक्स होता है उसको टाइट।
बघा इथं अशा पद्धतीने काम चालू आहे. दादा बघ काय पण करतोय. कौशू वियान पडशील हा? वियान पडशील. ओ काय केलं दादानी? ओ बाबा, त्रिशिका काय केलं दादाने?
और एक
घाबरली ना तू? घाबरली त्रिशिका? घाबरली तू? घाबरली नाही घाबरली तू? घाबरली का?
नहीं
इकडे बघ, इकडे बघ. घाबरली नाही? घाबरली <laughs> नाही. हे बघा अशा पद्धतीने इथं काम चालू झालेलं आहे प्रत्येकदा घरात. तर सगळं नुसता पसारा पसारा करून ठेवलाय. असं घाण आहे खाली. पोरं येतात ते जातात ते एकदम घाण करून जातात ते. सगळं पांढरे पांढरे झाले बघा. हे लिकेजचा प्रॉब्लेम आहे ना, त्याच्यामुळे ते क्लिअर होऊन जाईल आज. कदाचित होईल काम कंप्लीट, मग नंतर सिलिंगचं काम चालू होईल. हे बघा सगळे सिमेंट्स वगैरे. अशा पद्धतीने काम चालू आहे घरामध्ये. त्याच्यामुळे व्हिडिओ काढणं थोडंसं पॉसिबल नाही होतंय मला.
कोको क्या था, मैंने ये निकाल लिया.
बाबा तिथे हळूच कंठी बांधायला.
इधर सर्कल, इधर बाबा,
नाही बाबी तिथे घेणार ना.
हळूच
इधर सर्कल
बाबी तिथेचं काम पण ब्लॅक आहे आणि कलर पण ब्लॅक घातलाय.
हे आयुष दादाचा आता आहे, आयुष दादाचा.
ते स्टार्टिंगला कडक असतं आणि जेव्हा आपण पसरू ना त्याला.
ऐसे की इधर अभी ओए एक और दे अभी गो गो
ए चपात्या.
गो गो गागा.
स्क्विड गेम की तरह हमने भी इस गेम को विन कर लिया.
कौशू तू तसं करतो ते करून दाखव ना ओरिजिनल साऊंड. लय भारी करतो तो.
ते आजीसाठी घेऊन आले बाबा, घे बाबा आजीसाठी घे.
घे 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 घे.
Please. Wait, you what?
ते तुकडे तुकडे देतोय.
इतना छोटा क्यों देते?
हा वाटी तयार करतोय पुरणपोळी बनवायला.
नाही, मोदक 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 मोदक.
त्यात सारण भरायचंय.
छोटे छोटे स्लाइस.
नाही भरणार. काय झालं रे बाबा? काय झालं?
बघ दीदी
काय झालं बाबा? हे दाखव ना, कसलं रबर आहे ते?
क्या है?
बघू ते पूर्ण.
कसं
एक स्लाइम पाहिजे.
बघू इकडे दाखव, इकडे दाखव ना. बघू. असला पण रबर असतो. हा रबर आहे का स्लाईम आहे?
रबर आहे, रबर.
बघू.
रबर है.
अरे रबर आहे आणि त्याला स्लाईम केलं त्यांनी.
बघ ना बाबा काय केलं बघ.
हे बघ.
तो मुझे ये वाला दो.
क्यों?
ए अरे तो रबर आहे पण.
नहीं ये वाला
बघू बाबी.
इधर हो.
दिखाओ.
देख.
एक दो, एक और दो,
एक ले चल. रबर आहे खोरो.
कोण रबड?
एक और कौशिक.
हे बघ.
कौशिक दो.
इरेजर आहे.
ये हमको दो, ये तुमको ले.
अच्छा, त्या दिवशी तू म्हणत होती ते इरेज करून देणार, ते तेच आहे का?
ये तुमको ले.
ते आर्ट्स केलेलं इरेज करू शकतो ना आपण? मग ते हे करू शकतो का नॉर्मल पेन्सिलिन केलेलं? मॅडमचं कारागिरी बघा, कारागिरी
यार ये देख ले.
अरे उलटी उलटी ती उलटी.
मस्त करते बबीले. आयुषला पण मजा यायला लागली वाटतं. कसं करत बसलाय, उंडा उंडा करत बसलाय उंडा.
मारती मारती.
उस दिन बताओ क्या कर रहा था मम्मी को, बताओ क्या कर रहा था उस दिन. ए बताओ, उस दिन चॉकलेट खा रहा था नीचे बैठ के दादा के साथ.
हाँ, बता दो, बता दो. क्या कहना है बता दो.
हाँ मम्मी को बताओ मम्मी.
काहीतरी बनवून दाखव आयुष त्याचं, मग मी मला काय नाही बनणार.
काय नाही बनणार, काय नाही बनणार तर.
साप बनवतोय मगासपासून, मग काय बनवत हे असं हलवलं होतं.
साप नाही बनणार ते असंच असंच लटकवते ते काहीतरी. कौशले.
साखर गाठी, साखर गाठी. ते ऑटोमॅटिक पसरतंय का आता?
हा नाही काय.
ओके, ते त्याच्या लेवलमध्ये आल्यावरती मग ते पसरायला लागतं वाटतं.
तुटणार ते.
काय?
तुटल ते आता.
अरे नाही तुटलं अजून, उभं राहा ना, अजून होईल.
नाही, एकच जास्त होईल, तुटल ते, काय झालं.
ते बघ, तोडायच्या ते तुटायच्या आधीच तोडलं त्याने.
वहिनी, बॉल स्वतःहून टाकलाय आणि बघा नाही त्या खेळ काचेच्या ह्याच्यात.
कुठे टाकला?
बॉल किसका था? आरुष का था.
अभी आरुष का.
किसका था? खरं आता वर, आता आता काय खरं नाही, तो आल्यावर वरडणार तुला.
अभी गया बोल.
हे भारी वाटत, हे हे असले ना क्रिस्टल.
ते चिटकवायचे. क्रिस्टल नाही तो ते.
क्रिस्टल टाईप मध्ये पण असतात की, छान वाटत ना.
क्रिस्टल वेगळं हो ते.
पण त्याला धाग्याने पण हे करू शकतो ना.
क्रिस्टल वेगळे तो.
तू हे जास्त ना रगडू नको, हे घाण दिसतं नंतर, ते पुसता येत नाही, ते धुतल्यावर जातं मग.
नाही हो, जाईल की आता. थिनर वापरायचं.
बाई कसलं गाठ मारायचं, आपल्याला जमत नाही असल्या गाठ्या गाठ. ते कशी किती खुडखुड खुडखुड खुडखुड. ते वर्क कम्प्लीट आहे ना?
ते कम्प्लीट आहे.
ही साईड
हार्ट चालू.
भक्तीची मजा आहे. हे लटकायचं, लटकन वय, हे लटकायचं.
लटकन हो. <laughs>
ओके, हे काय, हे कुठं लटकवणार?
हे मोती लावायचे तो.
मला गळ्यात घालायचं वाटतंय.
घाला की हा.
ते गळ्यातलं पण असंच असतं ना, जत्रेमध्ये भेटतात ते.
शिया.
घाट
तर खजाना खजाना. हे काय आहे हे? अच्छा, हे हेच आहे का?
हा, तेच आहे.
हम्म.
हे.
हे काय तार?
तार.
वायर आहे.
जरदोसी.
हे वायर वाटतं.
जरदोसी.
जर काय?
जरदोसी.
जरदोशी. दोषी है वो दोषी. हे कशाला, ही कशाला माळ?
ते पण लटकन आहेत.
जपायची माळ. छान वाटतं रे हे. चमकते कसलं भारी बघ. चमचम चमकी. गळ्यात घाल, गळ्यात घाल, गळ्यात.
गळ्यात घालून.
<laughs> अजून खजाना लाना बाकी है आपका.
कुठलं? अजून खजाना उधर है, चार डब्बा भरा है मेरा.
अच्छा,
रख दिया है हमने.
तो ये थोडा वाला ही है.
ये थोड़ा वाला ही है.
एका दिवसात किती ब्लाऊज करू शकते असं?
एका दिवसात
म्हणजे तुला काही काम वगैरे नसेल तर
एका दिवसात
एक ब्लाऊज करू शकशील आरामशीर?
अर्धा.
अर्धा. एक ब्लाऊज कंप्लीट व्हायला किती वेळ लागतो? किती दिवस लागतात?
2 दिवस.
2 दिवस.
काय ना काम करता.
आणि काम असेल तर <laughs> आठवडा लागणार.
आठवडा.
<laughs> राख्या बिका पण तयार करू शकतो तुझ्या.
तेवढंच बाकी आहे आता.
आपण दुकान घालू बबी, राख्या बनवून. बरं आहे मग यावर्षी राख्यांचं करू.
हम्म.
हे असलं काय ते चिटकवून त्याला लोक घेऊन जातील बरोबर.
हम्म.
असली नक्षी काढली तर बरोबर घेऊन जातील.
हम्म. हम्म.
एक राखी 1000 रुपयाची. लोक म्हणतील ते तसलं राखी घेण्यापेक्षा आम्ही 50 रुपयाची आणू. ठेवा तुमची राखी तुमच्याकडेच. बाई, असलं किचकट बघून ते कधी व्हायचं मलाच टेन्शन यायला लागले. मी जाते बाबा घरी आपल्या.
हम्म.
ग्लास मार्किंग त्याच्या पुढे पण तेच लिहिलं होतं का? तेवढं ते शॉर्पनर करत करत खाली आले ते.
हो, तेवढंच. हो, तेवढंच येते.
मागेच लिहिलंय का ते?
हो.
शॉर्पनर करत करत आले ते मागं म्हणलं.
हम्म.
हा, लोकांना दिसलं पाहिजे ना एंड होईपर्यंत, संपूपर्यंत ते ग्लास मार्किंग आहे.
संपली. मग.
ग्लासला पण मार्क करू शकतो I think so.
No no.
एका दिवसात किती ब्लाऊज करू शकते असं?
एका दिवसात
म्हणजे तुला काही काम वगैरे नसेल तर
एका दिवसात
एक ब्लाऊज करू शकशील आरामशीर?
अर्धा.
अर्धा. एक ब्लाऊज कंप्लीट व्हायला किती वेळ लागतो? किती दिवस लागतात?
2 दिवस.
2 दिवस.
काय ना काम करता.
आणि काम असेल तर <laughs> आठवडा लागणार.
आठवडा.
<laughs> बबीकडून मी आता आलेली आहे घरी आणि तुम्हाला दाखवते घरात काम कुठपर्यंत आलेलं आहे. हे बघा काम कसं चालू आहे इथं.
म्हणजे वरून पाणी वगैरे येत होतं ते तरी प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल अशा पद्धतीने. तर चला मग इथं कामगारांसाठी चहा बनवलेला आहे, तर चहा देऊन. सो फायनली मी रेडी झालेली आहे इथे आणि मी फर्स्ट मैत्रिणीकडे जाणार आहे. मैत्रिणीच्या घरी पण हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे आणि मग तिकडून मी हॉलमध्ये जाणार आहे. पोरं आत्ताच गेलेले आहेत क्लासला आणि घरामध्ये थोडंसं आवरावरीचं काम चालू आहे जे हजबंड करत आहेत माझे. तर मी पटकन जाऊन लवकर यायचा प्रयत्न करणार आहे. तर चला मग जाऊयात आता मैत्रिणीच्या घरी आणि तिथून मग हॉलमध्ये जाणार आहे आमच्या सोसायटीच्या. रेडी झालेली आहे मी, चला. घरात कोणीच नाही वाटतंय. रेडी झाली तू? रेडी झाली?
हा ठीक आहे, मी दुसऱ्या माळावरती अशी पण मला फोन आला तर वर जाईल मी.
आय डुबू,
का मी येते इथूनच खाली बघ.
तुला वाण अगं वाण घेऊन जाशील ना मग घरी परत.
स्माइल कर, स्माइल कर.
अगं तो OTP मागे.
तर बघ इथेच घे ना, इथे बोलवायचं ना.
त्रिशिका काय आहे आज?
आता इथे नाही, घरून सामान द्यायचं आहे तर मग.
काय आहे? काय आहे? काहीच नाही आहे, काहीच नाही आहे. बरं, गिफ्ट काय आहे मला सांग बरं जरा वेदा.
नेकलेस.
काय?
नेकलेस.
हळदी कुंकू तू करणार आहेस?
आणि कुठं ठेवलंय?
तू करणार आहे? बरं कर बरं.
ओके ओके चालेल.
तुम्ही बसा पहिले.
थोडंच
नमस्कार.
बरं ते छोटं दे, छोटा वाला दे, ते वाला दे, ते नको, लाडू नको देऊ मला, ते वाला दे, व्हाईट कलरचं.
देणार ती घे.
बोल तिळगुळ घ्या.
tilgulgyagodgod bola.
आय ते नको.
बस थांब, ती सगळं देतीये.
Thank you.
अजून आहे.
नको अजून.
ते पहिले लावायचं असतं वेदा.
आजी.
छान आहे, मस्त आहे, मोगऱ्याचे.
अजून आहे.
दे. ठीक आहे, तुझी मम्मी देणार ना सगळं मला देते.
जो हळदी कुंकू, जो हळदी कुंकू तेच देणार मी.
असं आहे व्हय? Okay okay. Matching matching झालं आपण दोघी पण.
ते त्याच्यामुळेच तर दिला हा मला फुल.
अच्छा, त्याच्यामुळे दिला हा वाला.
जा लवकर एक खेळ तिघी थांब ना, एक जा बेटा, जा जा, स्लाइड खेळ जा.
चला खाली जायचं आता. चला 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 चला.
तिघींचे व्हिडिओ काढते मी.
हे बरं आहे, प्ले ग्राउंड झाला इथं घरामध्ये.
मस्त आहे ना बघा.
उठ उठ उठ.
म्हणून तर.
तिळगुळ घे, गोड गोड बोल.
कसली अडी आहे तू. अरे ती मोठ ती बघ की, यायच ना इकडं.
काय तू फोटो काढते का काय?
यायच ना काय गडबड ना.
गडबड. इकडं बघा तो कसली हसते चिमणीसारखी.
बाई चिमणी त्याची अशी अशी असं डोळे बंद करून.
चिमणीसारखी दिसतीये बाई.
नमस्कार.
ए
हा ना.
कसलं काय सगळाच घोळ करून टाकला.
रात्री पाठवते मी फोटो तुझ्या. जा तुझ्या घरी, तुला काय ते स्नॅपचॅट येणार नाही
खा खा खा, तिघांना दिले बघ,
हा ना.
तुझा.
तिघांना खा.
तुझं भलताच काहीतरी. ओहो
आता हीच राहिली, सचिताच राहिली.
तिला मी झाले.
ए, आपण अशीच एक किटी पार्टी तरी करूया.
ती पण मला म्हटलेले 20 मिनिट लागेल मला
करूयात ना, कधीपासून म्हणते मी तुम्हाला. तू कधी, आपण कधी प्लॅन केलता?
ना मग खाली जाऊन मग मी म्हटलं तुम्हाला दोघींना नंतर देईन असा विचार केला मग
हो ना ग.
आपण त्यावेळेस खाली.
तिच्या हा.
ठेव इथे.
हो ना.
एवढं
हसू नको.
हा तेव्हा पण बोलली होती करूयात नक्की प्लॅन करूयात म्हणून.
तुला नंतर बोलवेन असं कर.
आता नाही केली अजून तू. जा
पाकिस्तान गेला आता तू इंडियाला नको पाडस.
चल.
बाय बाय. हो हो छानच दिसते तू, जा. ओके ओके छानच दिसते. चटकीसारखं काय ब्लिंक व्हायला लागलंय ते.
हा ना बाई, कोणी आहे की काय आतमध्ये?
आपणच सगळ्यात पहिले.
आपणच आहे बघ. आणि मी ब्लॉग बनवायला सांगेल माझ्या मिस्टरांना. काय?
हा ब्लॉकच आहे.
हा.
येस.
काय खरं नाही बाई, आता कुठं कुठं पोचू आपण.
ते तिळगुळला पण भांडं नाही ना आपल्याकडे.
आणलं ना मी सगळं, मी घरातनंच उचलून आणलं.
कुठे आहे भांडं?
ओ बाबा बाबा बघा ते. हा बे मी हा
आज आमच्या इथे आमच्या कम्युनिटी हॉलमध्ये म्हणजे आमच्या मोहन रतिकाच्या सोसायटीमध्ये मस्त आम्ही हळदी कुंकूचा प्रोग्राम ठेवलाय.
ओके
आता आम्ही स्टार्ट करतोय, म्हणजे जेणेकरून सगळे येतील. तर आम्ही तयारीला लागलो.
ओके.
पहिला आम्ही स्वतः तयार झालोय, त्यानंतर हे सगळं तयारीला लागलं. या आहेत प्रियंका, दिस is the Priyanka, या आहे सुजेता, आणि जे काढतायत ना त्यांचं नाव आहे पूजा.
हाय बघ तुझ्या बरोबर.
ऑलरेडी माहितीये. पांढरे पांढरे दिसायला लागले फुल.
कोण मी?
मग
मी भरपूर गोरी आहे. नको ठेवूया, फक्त आपण कट करून ठेवून दे एक साईडला, पिशवीत त्या ठेवल्यास तरी चालतं.
वाव, किती मस्त डेकोरेट करते ग ताई तू.
कोणती ताई?
जा जा घरी आणि फुलं बिलं घेऊन ये जा पटकन.
कुठून फुलं आणू ते नकलीवाले?
हा.
हा, मग.
तुला नाही डान्स करतायत, राहू दे. अगं.
हा चालू की मावशी.
थांब ना आता, मला आठवण तर करू दे. डायरेक्ट माईक दिलाय.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, योगेश रावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
दोन ज्योती दोन मोती, मनोज रावांची मी सौभाग्यवती.
हो हो.
हळदी कुंकूच्या निमित्ताने झाले सगळे जॉईन. हळदी कुंकूच्या निमित्ताने झाले सगळे जॉईन. संदीपराव माझे हिरोईन, मी त्यांची हिरोईन.
गोकुळाच्या वनात कृष्ण वाजवतो बासरी, सागर रावांच्या प्रेमामुळे सुखी आहे मी सासरी.
हो हो.
मी तुझी तू माझा, मी तुझी तू माझा, माझे पोरांचा तू बापा, माझे पोरांचा तू बापा, तू आहे हनी मी तुझी बनी.
गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, राहुल रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
फक्त असा असा असा. नको नको करू मला.
तीन वाटले, तीन कोण आहे? रिवाचं झालंय.
प्रियंका, आता तू घे, आता तू घे. तोंड बंद कर.
आणि गोड गोड बोल आणि भांडू नकोस माझ्यासोबत.
नाही भांडत, जा जा, नाही भांडत.
आमचं हळदी कुंकू आज समाप्त झाले. सगळे आले त्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.
Thank you.
नको माझ्याकडे. जेवण घेऊन चालले, हे जेवण घेऊन चालले. ते जेवले नाही कारण की त्यांचे मिस्टर
उरलेलं जेवण आणि माझी बॅग घेऊन चालले.
यांचे मिस्टर जेवले नाही आहेत ना, म्हणून हे जेवण घेऊन चालले सोबत.
सगळं गोळा करून घेऊन चालले.
हा, तिळगुळ घेतले.
हे सगळं माझंच आहे, हे पण माझंच आहे आणि हे पण. फक्त तिळगुळ तुम्ही दोन दोन वाटून घेऊ शकता हा सगळे.
हे ना,
तुमचे पोट मला एक दे ना अजून मग. माझ्या नवऱ्याला देते.
देऊन दे बाई.
सासूला आल्यावर.
बोलली ना मी, बोलली ना मी, काय व्हिडिओ मध्ये बोलले.
हे घे.
अरे यार, गोड नाही बोलणार.
तिळगुळ घे आणि गोडच बोल, गोड बोल बघ.
सो फायनली मी घरी आलेली आहे आणि आजचा कार्यक्रम खूप मस्त झाला. सगळे आले होते आणि खूप एन्जॉयमेंट केली. काही काही गोष्टी मी रेकॉर्डसुद्धा करू शकले नाही आणि खेळण्यामध्ये वगैरे जे गेम्स वगैरे होते त्याच्यामध्ये एवढे मग्न होऊन गेले, ते रेकॉर्ड करायचंच राहून गेलं सगळ्या गोष्टी. तर असं होतं कधी कधी. तर चला मग आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
दोस्तों, आपको आज का ब्लॉग कैसा लगा? पसंद आया तो लाइक करना, शेयर करना, सब्सक्राइब करना और कमेंट करना मत भूलना. तो नेक्स्ट ब्लॉग के लिए till then take care and bye bye.